बारा महिने बारा कथा या मालेतली एक कथा ऐकूया. चैत्र पालवी आधुनिक गुढीपाडवा. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. चैत्र पालवी आधुनिक गुढीपाडवा. रसिक मित्र हो, नमस्कार. चैत्र पालवी आधुनिक गुढीपाडवा. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अगं नेहा, हे असले कसले ग जांभळे केस तुझे? आणि त्या सोनेरी रंगाच्या बटा कशाला रंगवल्यास? अगं आजी, ते जाऊ दे, माझं आधी ऐक तर खरं. मी एक्सायटेड आहे म्हणून तुला व्हिडिओ कॉल केला ग. अगं आमच्या हार्वर्ड महाविद्यालयातल्या आंतरराष्ट्रीय संस्कृती देवाणघेवाणतर्फे होणाऱ्या कार्यक्रमात मी आपली मराठी पारंपरिक संस्कृती या विषयावर गुढीपाडवा हा विषय निवडला आहे. नेहा, अगं गुढीपाडवा निवडलास हे बरं केलंस, पण ते केस असे का केलेस? आजी, अगं मी कार्यक्रमात तू माझ्या अठराव्या वाढदिवसाला मला बक्षीस दिलेली जांभळी पैठणी नेसणार आहे, म्हणून मॅचिंग जांभळे केस आणि पैठणीची किनार सोनेरी आहे ना, म्हणून सोनेरी पटा केल्या आहेत. सगळ्यांना खूपच आवडला आहे माझा नवा लुक. तू मला गुढीपाडवा का आणि कसा साजरा करतात ते जरा व्हॉट्सअपवर कळव ना. गुगलवर घरगुती माहिती मिळाली नाही ग, म्हणून तुला त्रास देते आजी. त्यात कसला आलाय ग त्रास? तुझ्या डॅडीनं मला इथं सेकंड इनिंग्समध्ये आणून ठेवलंय. माझं मन रमत नाही आहे म्हणून आराम खुर्चीवर बसून असते मी दिवसभर. काहीच काम नसतं मला. तुला मी छानपैकी आपल्या सातारच्या वाड्यातल्या गुढीपाडव्याला आम्ही काय करायचो ते डिटेल्स पाठवते. मस्त प्रेझेंटेशन कर आणि मला व्हिडिओ पाठवा नक्की. चल मग मी फोन ठेवते आणि लिहायला सुरुवात करते. रोज एकट्याच आपल्या आरामखुर्चीत बसून कोणाशीही न बोलता दिवसभर वाचन करणाऱ्या सुधा काकूंना अचानक बारा हत्तींचं बळ आलं. त्यांनी आपल्या मोबाईलमधलं लिखाणासाठी असलेलं नोटपॅड उघडलं आणि श्री गणेशा केला. मुलानं सेकंड इनिंग्समध्ये त्यांना सोडायला येताना दिलेल्या अत्याधुनिक सॅमसंगच्या फोनचा त्याने अजून लेख लिहायला वापर केलेला नव्हता आणि आज तो मुहूर्त लागला एकदाचा.
जेवण झाल्यावर त्या लिहायला बसल्या आणि साठ वर्षांनी लहान झाल्या. डोळ्यासमोर सातारच्या वाड्यातल्या गुढीपाडव्याची तयारी स्पष्ट दिसू लागली. लाँग टर्म मेमरी म्हातारपणी उद्दीपित होते असं त्या मानसशास्त्राच्या विद्यार्थ्यांना शिकवायच्या ते त्यांना आठवलं आणि चेहऱ्यावर एक महिन्यानंतर हसू फुटलं. त्यांच्या मनाविरुद्ध त्यांच्या एकुलत्या एक अमेरिकेत सेटल झालेल्या मुलानं म्हणजेच त्यांच्या लाडक्या गौतमनं त्यांना आरामात राहता यावं म्हणून शहराबाहेरच्या या सेकंड इनिंग्ज वसाहतीत आणून त्यांच्यासाठी घेतलेल्या बंगलीवजा घरात सोय केली होती. इथं वैद्यकीय व्यवस्था उत्तम होती, तसंच जेवाय खायला वेगवेगळ्या तरतुदी होत्या. उच्चभ्रू कुटुंबातल्या वरिष्ठ नागरिकांसाठी हा उपक्रम होता. मुलं परदेशात स्थायिक असल्यामुळं त्यांना आईवडिलांना येऊन भेटणं किंवा त्यांची सेवा करणं जमत नव्हतं. अशा सगळ्या प्रश्नांवर तोडगा म्हणून हे संकुल अस्तित्वात आलेलं होतं. सुधा काकूंचे बरेच आप्त स्वकीय अशा भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतात असलेल्या संकुलात आनंदानं राहत होते. पण सुधा काकूंना आपलं हक्काचं प्रशस्त घर, कामाच्या अनेक वर्षाच्या असलेल्या मदतनीस बायका आणि आजूबाजूचा शेजार, नेहमीचे फेरीवाले, हाकेच्या अंतरावर असलेलं मार्केट सोडून वरिष्ठ नागरिकांच्या सुखवस्तू संकुलात राहण्याची संकल्पना आवडलेली नव्हती. पण गौतमनं घराचं पुनरुज्जीवन करण्याचा म्हणजे रिनोव्हेशन करण्याचा चंग बांधला आणि फक्त वर्षभरासाठी घर तयार होईपर्यंत राहील असं म्हणून सुधा काकू संकुलात दाखल झाल्या. गौतम त्यांना सोडून अमेरिकेला गेला आणि सुधा काकू आपल्या कोशात गेल्या. त्यांना वाचायला भरपूर पुस्तकं होती, जेवणखाण वेळेवर मिळत होतं आणि या वयात आता नवीन मैत्री नको होती. प्रश्न फक्त एक वर्षाचाच होता. एक महिना उलटून गेलाही होता. कॅलेंडरमधले दिवस पळत होते आणि पंधरा दिवसांवर नवीन वर्षाचा सण येऊन ठेपला होता. सुधा काकूंना सातारच्या घराची आठवण अनेकदा येत असे. वयोवृद्ध पणजी, वरिष्ठ नागरिक, आजी आजोबा सगळे कसे वाड्यात मुलाबाळांसह एकत्र राहायचे. सुट्टीत सणासुदीला सुधा काकूंची आई दोन मुलांना घेऊन माहेरी यायची आणि एवढ्या प्रशस्त वास्तूत सामावून जायची. सातारच्या खांबेटे वाड्यातला गुढीपाडवा भल्या पहाटे नेहमीप्रमाणे लवकर आंघोळी करून आपल्या आगमनाची दवंडी देत असे. दिंडी दरवाजाच्या बाहेर सडा टाकून आजी सुरेख रांगोळी काढत असे. मग आजोबा घराच्या आवाढव्य दाराला घरातल्या बागेतल्या झेंडूचं तोरण लावत असत. सूर्योदयाला गुढीची उभारणी होत असे. दरवर्षी गुढीची काठी जपून ठेवलेली तीच असली तरी साडी मात्र नवीन असे. सुरेख हार, घरातल्या आंब्याची कडुलिंबाची पानं लावून त्यांची गुढी दिमाखानं उभी राहत असे.
गुढीच्या गळ्यातल्या साखरेच्या पातळ बत्ताशांवर घरातल्या मुलांचा डोळा असे. एकदा का गुढी उभारणी झाली की मग आजी सगळ्यांना पोट साफ करण्यासाठी घरगुती कडुलिंबाचं चाटण देत असे. गुढीपाडव्याची पहाटेची आंघोळसुद्धा कडुलिंबाची पानं पाण्यात उकळून त्या गरम पाण्याने असायची. नवीन वर्षात शारीरिक व्याधी होऊ नयेत म्हणून ही योजना आहे असं पणजी सांगायची. मग काय, सगळा वाडा नवीन कपडे ल्यालेल्या नातवंड, सुना, लेकीनी अगदी गजबजून जायचा. जेवताना पंचपक्वान्न असायची. दुपारी सामूहिक वामकुक्षी आणि संध्याकाळी सूर्यास्ताआधी मुहूर्तावर गुढी उतरवली की आधी साखरेच्या कचकड्या कोणाला मिळणार याच्यावर नातवंडांची भांडणं ठरलेली असायची. त्या कोलाहलात एक मजा होती. अगदी पणजी सकट सगळे त्या साखरेच्या गुलाबी हिरव्या चकत्या चघळायचे. डायबिटीज ही संकल्पना अस्तित्वात नव्हती बरं का तेव्हा. सुधा काकूंचं लिखाण संपलं. त्या भानावर आल्या आणि त्यांनी आश्चर्यानं खूप दिवसांनी केलेलं आपलं लिखाण तपासलं. त्यात गुढीचं महत्त्व, रामायणातला दाखलाही लिहिला. अजूनही गुगलवर नसलेली घरगुती माहिती त्यांनी लिहिली. आपल्या नोटपॅडमधली आठ पानं त्यांनी सेव्ह करून नातीला व्हॉट्सअपवर पाठवली. चहाची वेळ झाली होती. आजची दुपार सुधा काकूंच्या आयुष्यात एक परिवर्तन घेऊन आली होती. खोलीत आलेला चहा नाकारून त्या चहाला कधी नव्हे ते खाली उतरल्या. खालच्या कंपूला सुधा काकूंना बघून धक्काच बसला. सगळ्यांनी तसं न दाखवता सुधा काकूंना सामावून घेतलं. चहापानाबरोबर सुधा काकूंनी आपली आधुनिक गुढीपाडवा ही संकल्पना मांडली. इतर वरिष्ठ नागरिकांनी ती ताबडतोब उचलून धरली आणि मग काय, पुढचे काही दिवस सगळे तयारीला लागले. विविध संचालकांच्या परवानग्या घेणं, तसंच कॅन्टीनमध्ये मेनूची तयारी बघणं, गुढीसाठी नवीन काठी, साडी, हार, आंबा, कडुलिंबाची पानं आणि हो, अगदी साखरेच्या गुलाबी हिरव्या कचकड्याही आणल्या गेल्या. आणि मग एकदाचा सेकंड इनिंग्जमधला सुधा काकूंचा पहिला वहिला नवीन वर्षाचा सण गुढीपाडवा उजाडला. संकुलाच्या दरवाजाबाहेर कधी नव्हे तो सडा घातला गेला. सर्वत्र रांगोळ्या काढायला हाऊसकीपिंगच्या लोकांनी हौसेनं भाग घेतला. सनईच्या मंद सुराने वातावरण प्रसन्न झालं होतं. सुधा काकूंनी स्वतः सगळ्या वरिष्ठ नागरिकांना गरम पाण्यात कडुलिंबाची पानं घालून आंघोळ करणं सक्तीचं केलं होतं. मग कडुलिंबाचं चाटणही मेसमधून आलं. नवीन कपडे घालून सूर्योदयाच्या खूप आधी सगळे तयार झाले आणि अचानक संकुलात एकच गडबड झाली.
शहरातल्या विविध अंधशिक्षण संस्थातले लहान मोठे विद्यार्थी संकुलात आले. त्यांचे नवीन कपडे संकुलातल्या आजी आजोबांनी आधीच विकत आणून दिलेले होते. ठरल्याप्रमाणे आजी आजोबांनी एकेका विद्यार्थ्याचा ताबा घेतला. त्यांनाही कडुलिंबाचं चाटण प्रेमानं दिलं. गुढीवंदनेच्या मुहूर्ताला अजून वेळ होता, त्यामुळे सगळ्यांना गुढी हात लावून पाहता आली. साखरेच्या कचकड्याही हातात घेऊन संध्याकाळी खायला मिळणार म्हणताच आनंदी वातावरण निर्माण झालं. मुहूर्तावर गुढीची उभारणी झाली. सगळ्यात लहान अंध रुहीनं तिच्या नवीन झालेल्या पणजीबाई सुधा काकूंबरोबर त्यांचा हात पकडून चाचपडत आनंदानं गुढी उभारली. औक्षण झालं. सगळ्यांनी मग आरत्या म्हटल्या. संकुलात अनेक अमराठी भाषिकही होते. त्यापैकी सिंधी आणि दक्षिण भारतीय आजी आजोबांनी आपापली स्तोत्र, काव्य आणि त्यांच्या प्रांतातल्या नवीन वर्षाच्या म्हणजे सिंधी चेट्टीचांद, पंजाबी बैसाखी, आसामी बिहू तसंच दक्षिण भारतीय युगादींबद्दल माहिती दिली. नंतर मग सगळ्यांचं नाश्ता पाणी झालं. अंध नातवंडांना आपल्या नवीन आजी आजोबांबद्दल कुतूहल होतं. तसंच आजी आजोबाही अंध नातवंडांना जाणून घ्यायला उत्सुक होते. गप्पा गोष्टी, संकुलात फेरफटका, तिथल्या बागेतली झाडं मुलांच्या किलबिलाटानं मोहरली होती. पंचपक्वानांचं पोटभर जेवण झालं, पण वामकुक्षीचं भान कुणालाच राहिलं नाही. सरसगट सगळे बागेत झाडाखाली एकत्र बसले. दुपारी अंताक्षरी, स्मरणशक्तीचे खेळ रंगले. काही अंध बुद्धिबळपटूंनी आपल्या आजी किंवा आजोबांना सहजपणे चेकमेट केलं. संध्याकाळी मग मुहूर्तावर गुढी उतरवली गेली आणि साखरेच्या कचकड्या खायची झुंबडच उडाली. आजी आजोबा डायबिटीस विसरून बत्ताशे चघळून खाण्यात रममाण झाले. सात वाजता त्या आलेल्या अंध विद्यार्थ्यांना परत घरी घेऊन जाण्यासाठी अंध शिक्षण संस्थांचे संचालक चुळबुळ करू लागले, पण कोणालाही जायची इच्छा नव्हती. नवीन वर्षाच्या निमित्तानं जमलेल्या सगळ्या लहान मोठ्यात एक अतूट नातं तयार झालं होतं. मग एक प्रस्ताव सुधा काकूंनी सगळ्यांच्या पुढे ठेवला. आपण सगळे उच्च शिक्षित आहोत, तेव्हा आपल्या अंध नातवंडांना अभ्यासात तसंच इतर कलागुणांमध्ये सहकार्य करण्यासाठी आठवडा किंवा पंधरा दिवसांनी त्यांना इथं आणण्याची परवानगी त्यांच्या संस्थाचालकाकडून आपण घेऊया. म्हणजे आपलाही वेळ सत्कारणी लागेल आणि अंध मुलांनाही एक कुटुंब मिळेल, आजी आजोबा मिळतील, अभ्यासात मदत होईल, तसंच लाड करून घेता येतील. सुधा काकूंचा प्रस्ताव एकमतानं पास झाला. मुलांना आनंद झाला आणि ती सगळी वानरसेना उड्या मारत आजी आजोबांच्या गळ्यात पडत बसमधून जोरानं टाटा बाय बाय राम राम असा आरडाओरडा करत आपापल्या संस्थांमध्ये परतली.
आजी आजोबांनी दाटून आलेले उमाळे आतल्या आत गिळले, डोळे पुसले आणि संकुलातल्या आपल्या घराच्या दिशेनं दिवसभराच्या घटनांच्या गप्पा मारत ते चालू लागले. सुधा काकूंचा फोन वाजला. नातीचा फोन होता. मग गुढीपाडव्याच्या शुभेच्छांची देवाणघेवाण झाली. तिचं आज गुढीपाडवा प्रेझेंटेशन होतं, म्हणून सुधा काकूनं तिनं फोनवरून नमस्कार केला. सुधा काकूंनी तिला आशीर्वाद दिला. फोन ठेवला तोच त्यांच्या मुलाचा फोन आला. स्पीकर फोनवर सुनबाईही होत्या. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छांचं आदानप्रदान झालं. गौतम आणि गीता, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा असं म्हणत सुधा काकूंनी नवीन वर्षाचा आपला संकल्प मन घट्ट करून त्यांना सांगितला. आपलं घर तयार झालं की तुम्ही हवं तर ते भाड्यानं द्या किंवा त्याचं काहीही करा. मला माझं नवीन घर आणि कुटुंब मिळालंय. यापुढचा काळ मी या सेकंड इनिंग संकुलात आनंदानं विविध सेवाभावी संस्थांना मदत करत व्यतीत करायचा निर्णय घेतलाय. तुम्ही माझी काळजी करू नका. मला बदलत्या काळाप्रमाणे आधुनिक पद्धतीनं सणवार रीतिरिवाज साजरं करणारं मोठं कुटुंब मिळालंय. आता मी एकटी नाही आहे आणि यापुढं कधीही एकटेपणा जाणवणार नाही हे पण नक्की आहे. चला, मी फोन ठेवते आता. जेवणासाठी माझं कुटुंब माझी वाट बघतंय. ताठ मानेनं सुधा काकू मेसच्या दिशेनं चालू लागल्या. मित्र हो, आपल्या आयुष्यातला आनंद आपणच शोधायचा असतो. आपल्या आजूबाजूलाच असतो तो. नवीन नाती जोडायला वयाची अट नसते. फक्त गरज असते ती एका नव्या बदलत्या आधुनिक दृष्टिकोनाची. रसिको, बारा महिने बारा कथा या मालेतली चैत्र पालवी आधुनिक गुढीपाडवा ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखन चैत्र प्रतिपदा, एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. त्यांचा mobile number nine eight two zero nine zero zero seven two eight. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.